सध्या तीन खात्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ ही तीन खाती सुनेत्रा पवारांकडे देण्यात आली आहेत. विशेष म्हणजे अजित पवारांकडे असलेलं अर्थखातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडेच राहणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीच यंदाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दरम्यान अर्थखातं राष्ट्रवादीला मिळावं यासाठी ajit pawar फार आग्रही होते. महायुती सरकारमध्ये वजनदार खात्यांपैकी शिवसेनेला नगरविकास, भाजपला महसूल आणि गृह खातं तर राष्ट्रवादीकडे अर्थ खातं देण्यात आलं होतं. मात्र आता अर्थखातं मुख्यमंत्र्यांकडेच असल्यामुळे राष्ट्रवादीकडे मोठं खातं नाही. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया सुनेत्रा पवारांना मिळालेली खाती. राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालय. अर्थखातं सध्या मुख्यमंत्री फडणवीसांकडेच राहणार आहे. तर आजचा दिवस उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्यासाठी अत्यंत घडामोडींनी आणि दगदगीचा ठरला. दुपारी विधानभवनामध्ये राष्ट्रवादीच्या आमदारांनी त्यांचं भारावलेल्या वातावरणामध्ये स्वागत केलं. यावेळी महिला नेत्या प्रामुख्यानं पुढे होत्या. त्यानंतर विधिमंडळ पक्ष कार्यालयामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली, ज्यामध्ये गटनेतेपदी सुनेत्रा पवारांची एकमतानं निवड झाली. या बैठकीनंतर सुनेत्रा पवार आणि अजित पवारांची ओळख असलेल्या देवगिरी बंगल्यावर पोहोचल्या. तिथं त्यांनी दादांच्या फोटोला अभिवादन केलं आणि पुढे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी लोकभवनामध्ये त्या आल्या. तिथं त्यांनी महाराष्ट्राच्या पहिल्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तर आता उपमुख्यमंत्री झालेल्या सुनेत्रा पवारांसमोर नेमकी कुठली आव्हानं असणार आहेत बघूया.